Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज.
संत महात्म्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, बारा ज्योतिर्लिंगापैकी आद्य ज्योतिर्लिंग म्हणून मान्यता मिळालेल्या औंढा नागनाथ यांना वंदन करतो, संत नामदेव महाराजांना वंदन करतो. आणि आज निवडणुकीचा शेवटचा दिवस आहे, प्रचाराचा आपला शेवटचा दिवस आहे. या आपल्या महायुतीच्या लोकप्रिय उमेदवार बाबुराव कदम यांच्या प्रचार सभेला उपस्थित आपले आमदार राजू नवघरे, आमदार संतोष बांगर, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार विप्लव बजोरिया, आनंद जाधव, शिवाजीराव माने माजी खासदार, मंगेश कुडाळकर, पाशा पटेल, राजू चापके, श्रीकांत पाटील, उज्ज्वलाताई तांबाळे, शिवदास गोडेवार, कांचनताई शिंदे, त्र्यंबक कदम आणि ज्यांनी आताच आपल्या महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आणि माघार घेतली ते शिवाजीराव जाधव. व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर, ज्यांची नावं राहिली असतील ते सर्व या ठिकाणी उपस्थित मान्यवर. आणि भर उन्हात अजून लोक येत आहेत, रस्त्याला अजून गाड्या आहेत, भर उन्हात या ठिकाणी आपण आज उपस्थित झालात. आज शेवटचा दिवस असल्यामुळे मला इथून वाशिम करून आज आपले केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांचा अमरावती दौरा आहे, तिकडेही जायचं आहे आणि म्हणून आपल्याला मी विनंती करायला आलोय. खरं म्हणजे आता आपण ठरवलेला एक सर्वसामान्य कार्यकर्ता बाबुराव कदम आपल्या समोर उमेदवार म्हणून दिलेला आहे आणि म्हणून आता सगळे म्हणतात हिंगोलीच्या विकासाचं एकच नाव बाबुराव, बाबुराव, बाबुराव. दुसरं आहे का काय? बाबुराव आपला गेले अनेक वर्ष काम करतोय आणि त्याला संधी दिलेली आहे. सर्वसामान्याला संधी देणाऱ्या बाळासाहेबांची शिवसेना. आणि म्हणून जसं राजीव नवघरे इथं म्हणाले की त्यांनी या भागातल्या मतदारसंघातल्या ज्या योजना आहेत, ज्या समस्या आहेत, जे प्रश्न आहेत त्याला हात घातलेला आहे. खरं म्हणजे आमदार असावा तर राजीव नवघरे सारखा असावा, कारण शेवटी सरकार म्हणून आपल्याला काही मिळवायचं असतं तर त्यासाठी आपल्याला पाठपुरावा, संघर्ष कधी कधी करावा लागतो. आणि त्यांनी जाहीरपणे काही पोटात एक पोटात एक ठेवलं नाही. मला त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं, साहेब या मतदारसंघामध्ये आमच्या ज्या काही मागण्या आहेत, समस्या आहेत, त्या आपल्याला सोडवायला पाहिजे. मी म्हणालो हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, शेतकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, कामगारांचं आहे, माता भगिनींचं आहे, तरुणांचं आहे. तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून वसमत येथे आपण एम I D C जाहीर केलेली आहे आणि त्यामुळे एम I D C होईल, रोजगार मिळेल, तरुणांच्या हाताला काम मिळेल, बरोबर ना? आणि म्हणून आज मी एवढंच सांगेन, बाबूराव हा शेतकऱ्याचा मुलगा आहे. सर्वसामान्य तुमच्यापैकी एक बाबूराव इथं उमेदवार आहे. आता सर्वसामान्य माणसाच्या घरातल्या उमेदवाराने निवडणूक लढवू नये असं काही कायदा आहे, परंतु काही जे सरंजामदार आहेत, आता बाबू मी राजूच्या घरी गेलो, त्याचं घर एकदम साधं आहे, साधेपणाने राहतो, परंतु तुम्ही त्याला निवडून दिलं, आज विधानसभेमध्ये तुमचे प्रश्न तो मांडतो. म्हणजे शेवटी आपला हे महायुतीमध्ये जसं शिवसेना भाजपा गठबंधन होतं, मी आणि देवेंद्रजी काम करत होतो. पहिल्या दिवसापासून या राज्याच्या विकासाचा आम्ही संकल्प केला, निर्धार केला आणि शेतकऱ्यांच्या साठी सिंचन प्रकल्प मंजूर केले, अनेक योजना मंजूर केल्या. आज आपण केंद्र सहा हजार रुपये, राज्य सहा हजार असे बारा हजार रुपये शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेणार हे आपलं पहिलं सरकार आहे. पीक विमा योजना एक रुपयामध्ये आपण देतो. हे सरकार आपलं शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे. आणि म्हणून बाबुराव पाटील, बाबुराव कदम हा जो काही या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे, आपल्याला त्याला निवडून आणायचा आहे. सर्वसामान्यांच्या मनातला हा उमेदवार आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन, आता रात्री पाऊस पडला, अवकाळी झालं, काही ठिकाणी गारपीट पडली, बरोबर? तर जरी निवडणुका असल्या, पत्रकार बांधव इकडे आहे, निवडणुका येतात जातात, परंतु शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरून देण्याच्या सूचना मी स्वतः सर्व अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थाने त्याचे पंचनामे असतील, त्यांना मोबदला असेल, नुकसान भरपाई असेल, ही आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आपण शेतकऱ्यांच्या आतापर्यंत इतिहासात पंधरा हजार कोटी रुपये नुकसान भरपाई आपण दिली. शेतकऱ्यांसाठी पस्तीस हजार कोटी रुपये विविध योजनांसाठी आपण दिले. सिंचन प्रकल्प महाविकास आघाडीत दोन चार प्रकल्प मंजूर केले होते. राजूला माहिती आहे आपण किती केले, एकशे बावीस सिंचन प्रकल्प आपण मंजूर केले. हे पहिलं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार.
आणि म्हणून आपल्या देशाला पुढे न्यायचं असेल, देशाचा विकास करायचा असेल, आज देश गेल्या दहा वर्षात आपण पाहिलं, पन्नास साठ वर्षामध्ये गरिबी गरिबी हटाव गरिबी हटावचा नारा देणारे पक्ष आपण पाहिले, पण गरिबी हटली नाही. गरीब हटला परंतु गरिबी नाही हटली. पण केंद्र सरकारने मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या रेषेच्या वर आणलं, दारिद्र्य रेषेच्या वर आणलं. आज हा फरक आहे. आज पन्नास साठ वर्षात जे झालं नाही ते दहा वर्षात झालं. आज दहा वर्षामध्ये.